मी सुनील उर्फ यशवंत वसंत पेडणेकर, माजी नगरसेवक, सावंतवाडी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक वीसशे पंचवीसच्या निवडणूक रिंगणात आहे. प्रभाग क्रमांक चार ब मधून राष्ट्रीय Congres चा अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी मी निवडणूक लढवित आहे. निवडणूक लढविताना मागच्या काही निवडणुकांचा मला जो काही अनुभव आला त्या अनुभवातून मी सांगतो, एका बाजूने पैसे वाटप आणि एका बाजूने ईव्हीएम मशीन अशा दोन प्रकार आज सावंतवाडी नगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहेत. मतं विकत घेण्यासाठी दहा हजार दिले जात आहेत आणि मतं चोरण्यासाठी ईव्हीएम मशीनमध्ये हँग हे प्रकार सुरू आहेत. काल ज्यावेळी आम्हाला मशीनचा डेमो दाखवण्यात आला, डेमो दाखवणारे आणि डेमो पाहणारे याच्यात एकही टेक्निशियन कोणी नाही. त्यामुळे मी मागील निवडणुकीचा अनुभव म्हणून तिथे असलेल्या सर्व पक्षाच्या उमेदवारांच्या सह्या घेऊन एक पत्र दिलं. जवळजवळ अठ्ठावीस उमेदवारांनी तेव्हा सह्या केल्या की निवडणुकी दिवशीच तुम्ही ज्यावेळी ईव्हीएम मशीनचं सील तोडणार त्यावेळी अर्धा तास आधी त्या मशीनवर उमेदवारांची नावं आणि निशाणी लावा. परंतु अठ्ठावीस उमेदवारांनी हे जे निवेदन दिलं त्याच्यावर बघा अठ्ठावीस उमेदवारांची नावं आहेत आणि त्यांच्या सह्या आहेत, ते निवडणूक अधिकारी फेटाळतात. याचा सरळ सरळ अर्थ आहे ईव्हीएम मशीन हॅक करण्यात आलेली आहे. कारण काहीच अडचण नव्हती, मशीनवरची नावा निशाणी ही निवडणुकी दिवशीच लावली तर निवडणुकीच्या मशीनवर कुठल्या नंबरला कोणाची निशाणी आहे, कुठल्या नंबरला कोणाचं नाव आहे हे आधी जाहीर होत नाही. मग निवड मशीन हॅक करणाऱ्या या विकृत प्रवृत्तीला संधी मिळत नाही, पारदर्शक निवडणूक पार पडेल ही माझी भूमिका होती. परंतु निवडणूक अधिकाऱ्यांनी मागच्याच निवडणुकीप्रमाणे मशीन हॅक करण्याचा जो कार्यक्रम आहे तो फिट केलेला आहे. हे निवडणूक होण्याआधी मी या ठिकाणी जाहीर करतो. आता भाग राहिला ज्या प्रभागात मी निवडणूक लढवित आहे त्या प्रभागात जवळजवळ पन्नास टक्केपेक्षा जास्त मतं ही Congres च्या हात चिन्हाला मानणारी आहेत. मग ह्या चिन्हाची मतं ही कोणी पैसे वाटप केला काही केलं तर फुटणार नाहीत, परंतु पैसे वाटप करून ही मतं फुटली असा आभास निर्माण करण्यासाठी या मतदारसंघात पैसे वाटप करण्याचं काम सुरू आहे. त्या भागातील लोकांना माहिती आहे की Congres पक्षाची ध्येय धोरणं काय आहेत, Congres पक्षाचा हेतू काय आहे, Congres पक्षाचे उद्दिष्ट काय आहेत, सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मांना एकत्र करून विकासाची गंगा वार्डात घेऊन जाण्याची जी भूमिका आहे त्या भूमिकेसोबत नेहमी प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक एक या भागातील अल्पसंख्याक मतदार Congresच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. आणि हे Congresच्या पाठीशी उभे असलेले अल्पसंख्याक फोडण्यासाठी जी काही विकृती आज जे जातीयवादी पक्ष त्या ठिकाणी काम करतायत, आता उबाठा म्हणतोय आम्हाला यांची मतं पडणार, पण उबाठाने युती कोणाशी केली? राज ठाकरेंशी. ज्या राज ठाकरेने कोणकोणते प्रकार केले, काय काय आरोप केले, हे त्या भागातल्या अल्पसंख्याक मतदारांना निश्चित माहिती आहे. आणि उबाठा यांच्याशी युती करतोय, आघाडी करतोय, म्हणूनच Congres पक्षाने ही आघाडी तोडली. आणि एवढं सगळं असताना सुद्धा आज माझ्या प्रभागात, चार नंबर प्रभागात साठ टक्के मतदार हे Congresचे असताना तिथे माझा पराभव करणं यांना शक्य नसल्यामुळे नवीन नवीन प्रपगंड करून या ठिकाणचं काम सुरू आहे. मी त्या भागातील लोकांना आपल्याद्वारे विनंती करतो, तुमच्या भागातली जी विकास पायाभूत सुविधा आहेत त्या तर सोडवल्या जातीलच, पण त्या ठिकाणी वाढीव पाणीपट्टी, वाढीव घरपट्टी, बेकायदा लादण्यात आणारी कचरापट्टी याच्यावर निर्बंध घातले जातील. कचरापट्टी शंभर टक्के माफ, पाणीपट्टी घरपट्टी पन्नास टक्के माफ. आणि विजेच्या संदर्भात आज जो वीज दरवाढ झाला त्याचा फटका माझ्या प्रभागातील गोरगरीब नागरिकांना, गोरगरीब जनतेला होतोय. म्हणून घर तेथे सोलर असा ऊर्जा प्रकल्प प्रत्येक घरावर, जो श्रीमंत लोकांच्या घरावर दिसतोय तो सामान्य माणसांच्या घरापर्यंत पोहोचला पाहिजे असं धोरण नगरपालिकेच्या माध्यमातून राबवून शंभर टक्के अनुदानाखाली प्रत्येक घराला सोलर पुरवण्याचं काम हा मी नगरसेवक झाल्यानंतर Congres पक्षाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि त्यामुळे वीज मुक्त प्रभाग हा एक आदर्श महाराष्ट्रासमोर आपल्याला ठेवायचा आहे. आज Congres पक्षाची निशाणी हात आहे. मित्रांनो, हात आता जवळजवळ मधल्या कालावधीत हात चिन्ह नसल्यामुळे आमच्या प्रभागातील लोकांसमोर हात आला मग ते हाताशिवाय मत कुठे बाजूला जात नाही, याची जाणीव हे जे काही जातीयवादी पक्ष, धार्मिकतेच्या नावाखाली चाललेले पक्ष त्यांना जाणीव आहे. आणि धर्माच्या नावाखाली राजकारण चालत नाही.
धर्म हा विषय आणि राजकारण हा विषय हे दोन वेगवेगळे विषय आहेत. ते एकत्र करण्या केल्यामुळे आज द्वेषाचं राजकारण आज समाजात समाजामध्ये पसरलेलं आहे. म्हणून त्या भागातल्या पाण्याचा प्रश्न असो, रस्त्यांचा प्रश्न असो, विकासाचा प्रश्न असो, तर प्रभाग क्रमांक चार मध्ये सहकारी तत्वावर बँक उभी करून या बँकेच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करून, बँकेच्या माध्यमातून कर्ज रोखे निर्माण करून अनेक लोकांना रोजगार मिळवून देण्याचा मानस हा या प्रभाग चारच्या उमेदवार म्हणून माझा आहे. माझ्यासोबत असलेल्या निशाद शेख या महिला प्रभागातून नगरसेवक आज या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. नगराध्यक्ष म्हणून साक्षी वंजारी निवडणूक लढवत आहेत. त्या माझ्या सहकारी म्हणून माझ्यासोबत काम करतायत आणि Congres पक्षाची ध्येय धोरणं आम्ही आज त्या प्रभागात घराघरापर्यंत पोहोचवत आहोत. उबाठाने तर आमची मते म्हणून सांगतायत, अरे तुम्ही राज ठाकरेशी आघाडी केली आणि राज ठाकरेंची आघाडी करून तुम्ही मतं मागणार, त्या भागातल्या लोकांना राज ठाकरेने तुमच्याबद्दल काय केलंय हे सांगायची गरज नाही. मतदार हा सुज्ञ आहे आणि सुज्ञ मतदार असल्यामुळे मला माहित आहे प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक एक मध्ये Congres पक्षाच्या चारही सीट आज निवडून येणार आहेत. त्याशिवाय सावंतवाडीतल्या इतर प्रभागातही लोकांना कळलंय की Congres पक्षाला बाजूला ठेवल्यामुळे सावंतवाडी शहरात काय निर्माण झालंय, कशा प्रकारे आज द्वेषाचं राजकारण सुरू आहे. त्यामुळे जातीयवादी पक्षांना बाजूला ठेवून Congres सारख्या धर्मनिरपेक्षाला, जो सगळ्या धर्माला सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारा हा एकमेव पक्ष आहे आणि त्या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येऊन आज पालिकेवर सत्ता Congresची बसेल, तिरंगा Congresचा फडकेल अशी मला खात्री आहे. आणि या अनुषंगाने मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, सावंतवाडीमध्ये वाढलेली घरपट्टी, वाढलेली पाणीपट्टी, अन्यायकारक कचरापट्टी यावर धोरणात्मक निर्णय घेऊन घर तेथे सोलर असं धोरण राबवून महाराष्ट्रातलं एक आदर्श शहर, ज्याला विजेशिवाय ऊर्जा प्रकल्पावर चालणारं एक शहर आणि विजेच्या महागड्या विजेपासून मुक्त करण्याचा जो Congres धोरण आहे ते राबवण्यासाठी शहरातले अनेक प्रश्न जे पर्यटनाचे प्रश्न आहेत ते राबवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हा Congres पक्षाला मिळावा. पर्यटनाच्या माध्यमातून आंबोली येणारा पर्यटक आज सावंतवाडी कसा कसा वळवला जाईल याबाबतचं सुद्धा धोरण हे Congres पक्षाचं आहे. यांनी जे आता पाचशे सातशे कोटी खर्च करून प्रकल्प आणले ते सगळे बंद पडले. मोती तलावातले कारंजा ही संगीत खुर्चीसारखा झाला आहे.
हॉस्पिटलमधले अनेक समस्या आहेत, हॉस्पिटलवर यांचं लक्ष नाही. सापाने दोष केला तरी सुद्धा लोकांना बांबोला घेऊन जावं लागतंय. साध्या साध्या किरकोळ उपचार करण्यासाठी लोकांना ओरसला पाठवावं लागतंय. ही शोकांतिका सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाची असताना इथले आमदार, इथले खासदार, इथले मंत्री, इथले पालकमंत्री काय करतायत? मतं मागण्यासाठी तुमच्याकडे धावा येत आहेत, पण सिंध आपल्या जिल्ह्यातल्या आरोग्याच्या प्रश्नावर यांना वेळ नाही. यांच्याकडे तुम्हाला दिवसाला पाच रुपये प्रमाणे पाच वर्षाला दहा हजार. मित्र विचार करा, तुमचं गणित असेल कॉम्प्युटरला हिशोब करून बघा, साडेपाच रुपये दिवसाला पडतात, म्हणजे पाच वर्षाला दहा हजार झाले. ते दहा हजार रुपये वाटायला यांच्याकडे पैसे आहेत, पण याच्यात त्या मूलभूत प्रश्न आहेत, पायाभूत प्रश्न आहेत, विकासाचे प्रश्न आहेत, त्यासाठी मात्र यांच्याकडे पैसा नाही. सोन्याचा दर सव्वा लाखाच्या वर गेला. तेलाच्या पाकिटामध्ये चाळीस ग्राम तेल कमी केलं गेलं, नारळ पन्नास रुपये झाला. जीवनावश्यक वस्तू महागल्या, या महागाईवर कंट्रोल करता येत नाही, पण मात्र मताला दहा हजार रुपये म्हणजे दिवसाला पाच साडेपाच रुपयाची भीक घालून मतदारांना भुलवण्याचा प्रकार जो सुरू आहे त्यापासून सावध राहा. ज्यावेळी ते तुम्हाला दहा हजार रुपये देणार त्यावेळी तुमच्याकडनं पन्नास हजार वसूल करणार, याचा विचार करा. तुमच्या या दहा हजारामुळे तुमच्या जमिनी जागा हे तुम्हाला फसवून घेणार. शंभर रुपयाचा बॉन्ड पाचशे रुपये झाला. जमिनीची फसवणूक, प्रॉपर्टीची फसवणूक अनेक कोर्टात केसेस सुरू आहेत.
इकडे निवडणूक चिन्ह आहे आणि त्याच्यामध्ये.
विचार करा. मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो, Congres पक्षाला मत द्या, Congresची ध्येय ओळखा, सर्वसामान्यांचा पक्ष, गोरगरिबांचा पक्ष म्हणून Congres पक्षाच्या जास्तीत जास्त नगरसेवकांना तुम्ही विजयी करा, एवढं आवाहन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.